दरवर्षी 26 जानेवारीला प्रत्येक भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करतो. मात्र अजूनही प्रजासत्ताक दिन फक्त 26 जानेवारीलाच का साजरा केला जातो आणि इतर कोणत्याही दिवशी का नाही, असा प्रश्न तुम्हाला देखील पडत असेल. तर याचबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सन 1929 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून एक बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये सर्वसंमतीने असे घोषित करण्यात आले की ब्रिटिश सरकारने 26 जानेवारी 1930 पर्यंत भारताला डॉमिनियन दर्जा द्यावा. या दिवशी प्रथमच भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आणि यामुळेच 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळेपर्यंत स्वातंत्र्य दिन 26 जानेवारीला साजरा केला जात होता. या संविधानाच्या अनुषंगाने आज देशात काम चालू आहे तो मसुदा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केला. 26 जानेवारी 1949 रोजी संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. अनेक सुधारणा आणि बदलांनंतर समितीच्या 308 सदस्यांनी 24 जानेवारी 1950 रोजी हस्तलिखित कायद्याच्या 2 प्रतींवर सह्या केल्या. त्यानंतर 2 दिवसांनी 26 जानेवारी 1950 रोजी तो देशात लागू करण्यात आला. या राज्यघटनेनुसार भारत लोकशाही प्रधान देश बनला. भारताला प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले. त्यामुळे 26 जानेवारी 1930 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसंमतीने पूर्ण स्वराज्य घोषित करण्याच्या तारखेला महत्त्व देण्यासाठी दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाची गणना कॅलेंडर वर्षाच्या आधारावर केली जात नाही, तर भारतीय संविधान स्वीकारल्यापासून किती वर्ष झाली यावर आधारित आहे. आणि म्हणूनच 26 जानेवारी 1950 रोजी घडलेल्या या ऐतिहासिक घटनेला 2024 मध्ये म्हणजेच यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी 75वा वर्धापन दिन आहे. तर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटल्यास कृपया आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Right Klick Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.